नमस्कार मंडळी, अजिबात इनो, सोडा आणि कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण अतिशय हेल्दी ज्वारीच्या पिठापासून मस्त जाळीदार हलका फुलका टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी रेसिपी करत आहे. अगदी साधी सोपी भरपूर टिप्स मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा ही रेसिपी करणार असाल तर अजिबात रेसिपी चुकत नाही. तुम्हाला हव्या त्या प्रकारच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करून मुलांना देऊ शकता. तर मस्त हलकी फुलकी सॉफ्ट असा जाळीदार नाश्ता फक्त 10 मिनिटामध्ये कसा तयार करायचा, चला तर मग लगेच वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर sachi 1 marathi रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी येथे मी मिक्सिंग बॉल घेतलेला आहे आणि एक वाटी स्वच्छ चाळून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. साहित्य मोजून घेताना एका वाटीने किंवा कपाने किंवा घरातल्या कोणत्याही वाटीने तुम्ही घेऊ शकता, म्हणजेच रेसिपी अजिबात बिघडणार नाही. ज्या वाटीने आपण स्वच्छ चाळून ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तो मोठा रवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. अशा प्रकारे एक वाटी ज्वारीचं पीठ, पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ज्या वाटीने आपण रवा आणि ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडं पाणी घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून बॅटर सैलसर करून घ्यायचं. एकूण पाणी किती लागलेलं आहे हे मी शेवटी सांगणारच आहे. तर एकदम पाणी न वता थोडं थोडं वतायचं, नाहीतर मग याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या तयार होऊ शकतात. तर अशा प्रकारे मी बॅटर थोडंसं सैलसर करून घेतलेलं आहे. बघू शकता एकूण मला पाणी किती लागलं हे मी शेवटी सांगणारच आहे. हे बॅटर मी सैलसर करून घेते. तोपर्यंत तुम्हाला छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi 1 marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा थोडं थोडं पाणी घालून मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहिल्या असतील तर त्या देखील मोडून घ्यायच्या. अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर सैलसर करून घेतलेलं आहे. तर आता हे बॅटर तयार करण्यासाठी साधारण मला किती पाणी लागलेलं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर बघू शकता एका दिशेने हे सगळं बॅटर फिरवून घ्यायचं, गाठी राहिल्या असतील त्या मोडून घ्यायच्या. अशा प्रकारचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त मऊसूत असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. हे बॅटर तयार करून घेण्यासाठी ज्या वाटीने आपण बारीक रवा घेतला किंवा ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाटी मला पाणी लागलेलं आहे. जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं किंवा मिश्रण तयार करून घेतलं होतं त्याच्यामध्ये साधारण 1 चमचा आलं खिसून घेतलेला आहे, ते घातलेलं आहे. कढीपत्त्याची पानं थोडीशी कापून घेतलेली आहेत. हिरवी मिरची 2 बारीक चिरून घेतलेल्या आहेत मी याच्यामध्ये आणि मध्यम आकाराचा बारीक चिरून कांदा देखील याच्यामध्ये वापरणार आहे. आणि चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल मिरची मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता.
आणि याच्यामध्ये 1 चमचा मी जिरं वापरलेलं आहे. हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. या साहित्यामध्ये तुम्ही हव्या त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. मुलांना ज्या ज्या मुलं भाज्या खात नसतील त्या सर्व भाज्या याच्यामध्ये मिक्स करून छान हे बॅटर मिक्स करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सगळं साहित्य याच्यामध्ये घातल्यानंतर शेवटी चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे आणि छान एका दिशेने फेटून घेणार आहे किंवा मिश्रण मिक्स करून घेणार आहे अशा प्रकारे. तर एकूण मला साधारण 2 वाटी पाणी लागलं होतं. पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं तुम्हाला, कारण ज्वारीचं पीठ किंवा रव्याचं प्रमाण तुम्ही कितपत घेता किंवा रवा हलका जड किंवा बारीक असू शकतो, यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं बघू शकता. जास्त दाटसर नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही. तर अशा प्रकारे हे आपलं मिश्रण इथे तयार करून झालेलं आहे. वरती मी एक डोशाचा तवा ठेवलेला आहे किंवा पॅन ठेवलेला आहे. तुम्ही साध्या तव्यामध्ये देखील करू शकता. तवा हलकासा गरम करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवलेली आहे. तेलाच्या थेंबाचा एकही वापर न करता सुद्धा आपण हे छान मस्त जाळीदार ज्वारीच्या पिठाचं आपण रेसिपी बनवू शकतो. 2 पळी मी सोडून घेतलेला आहे. तुम्हाला पातळ हवे असेल तर पातळ देखील तुम्ही करू शकता. मस्त ह्याला हलकी फुलकी जाळी पडते. इनो सोडा काही न वापरता सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त याला छान असे बबल्स पडलेले आहेत किंवा छान मस्त हलका फुलका नाश्ता तयार होतो, तेही 10 मिनिटामध्ये. गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्लो ठेवायची आणि मात्र तवा छान तापल्यानंतरच आपण हे बॅटर सोडून घेणार आहे. मस्त खालची बाजू खरपूस भाजल्यानंतर हे आपण पलटून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मात्र मोठी ठेवली तर हे लवकर करपून जातं, यासाठी गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो टू मीडियमवरतीच हा नाश्ता तयार करून घ्यायचा. या नाश्त्याला नाव काय द्यायचं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर खालची बाजू छान भाजली की तो आपोआपच तवा सोडला जातो. बघू शकता मस्त रंग देखील सुरेख आलेला आहे. ज्वारीच्या पिठापासून मस्त हलका फुलका नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा वापरू शकता. मुलं आवडीने खातात. मुलांना बऱ्याच वेळ ज्वारीची बाजरीची भाकरी आवडत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही नाश्ता करून देऊ शकता. हव्या त्या भाज्या याच्यामध्ये ॲड केल्यामुळे आणखी हा पौष्टिक तयार होतो. रेसिपी 100% तुम्हाला आवडेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेले आहे आणि मस्त हलकी फुलकी जाळीदार हा नाश्ता तयार होतो. हा नाश्ता खाण्यासाठी तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा चटणी, आपण जी इडली डोशासाठी चटणी बनवतो त्याच्याबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता किंवा अशासुद्धा खाऊ शकता, कारण आपण याच्यामध्ये आलं हिरवी मिरची वापरल्यामुळे तो देखील खूप चविष्ट लागतो. बघू शकता मस्त हलकी फुलकी जाळी याच्यावरती आलेले आहे आणि रंग देखील सुरेख आलेला आहे. तर मी ते सॉस घेतलेला आहे आणि मस्त आपला हा नाश्ता इथे तयार करून झालेला. बघू शकता मऊ अगदी लुसलुशीत तयार झालेला, जाळी देखील खूप छान पडलेली आहे. तुम्हाला हा नाश्ता कडक हवा असेल तर तुम्ही थोड्या वेळ छान मस्त तव्यामध्ये खरपूस आणखी मंद गॅसवरती भाजून घेऊ शकता. तो देखील कडक होऊ शकतो. सॉफ्ट हवा असेल तर लवकर काढून घ्यायचा.
बघू शकता रंग सुरेख आलेला, हलकी फुलका मस्त तोंडास टाकताच विरघळणार जाळीदार हा नाश्ता तयार झालेला. घडी घालून दाखवते, रुमालासारखी घडी घातली म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल की नाश्ता किती जाळीदार हलका फुलका तयार झालेला आहे. I hope आजचा व्हिडिओ जरा जरी तुम्हाला आवडला तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. धन्यवाद.